गेले वीस वर्ष नुरुद्दीन मुल्ला या या व्यक्तीला जातीचं लेबल नाही. आपण सर्व जातीय सर्व धर्माच्या लोकांसाठी एक जे गरीब लोक असतील, जर त्यांची मयत झाली तर अचानक मयत झाल्यानंतर त्यांच्यावर कुटुंबामधून जो पाच हजारचा देखील खर्च होतो ते जे करू शकत नाहीत, असा जर फोन आपल्याकडे आला तर आपण तो फोन स्वीकारतो आणि स्वतःहून त्या गरिबाच्या घरापर्यंत कफन दफनचं सामान आपण पोचवतो. परमेश्वराने आपल्याला ही संधी दिलेली आहे आणि ह्या संधी अशी अशी दिली की आपण उमऱ्याला जाऊन आपल्या म्हणजे मानसिक समाधान करण्यासाठी जाणार होतो आणि एक पवित्र ठिकाणी जाऊन आपल्याला समाधान करण्यासाठी जाणार होतो आणि हेच पैसे आपण जर सर्वसामान्य कुटुंबासाठी रेशन दिलो आपण, त्यांच्यासाठी तांदूळ असेल, गहू असेल, तेल पॅकेट असेल, ह्या गोष्टी आपण किराणा दुकानामध्ये ते पैसे मी जमा केले आणि माझ्याकडे ज्या ज्या स्त्रिया यायच्या, पुरुष यायचे, महिला यायच्या, त्यांना मी चिठ्ठी लिहून द्यायचो, या दुकानामध्ये जावा, माझं नाव सांगू नका, एवढे एवढे ही सामान घ्या. आणि ती सगळी साडेपाच लाख रुपये मी सर्वसामान्य कुटुंबासाठी रेशनच्या माध्यमातून सगळे संपवून टाकले. मला संघर्ष योद्धा म्हणून या विभागामध्ये ओळखलं जातं. ग्रामपंचायत असताना आम्ही आमच्या घराला त्रेसष्ट रुपये टॅक्स द्यायचो. आता महापालिकेमध्ये आम्ही पाच मे एकोणीसशे ब्याण्णवपासून हदवाढ झाल्यानंतर आलो. आज आम्ही महापालिकेला सहा ते सात हजार रुपये टॅक्स देतो. आणि त्यावेळेला पाणी जेव्हा मिळत होतं, एक दिवसाआड पाणी आम्हाला त्यावेळेला त्या टाकीच्या माध्यमातून मिळत होतं. आज महापालिकेमध्ये सात हजार रुपये टॅक्स भरतोय, त्यापैकी साधारणतः अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये आम्ही पाण्याचे पैसे भरतोय आणि आज आम्हाला चार दिवसाआड, पाच दिवसाआड पाणी मिळत आहे. म्हणजे पैसे आम्ही वर्षाचे देतो, पाणी मात्र आम्हाला पन्नास टक्केच मिळत आहे.
solapur शहर हे गिरणी कामगारांचं शहर म्हणून ओळखलं जातं आणि या शहरात मोठ्या प्रमाणावर कामगार वस्ती आहे आणि या कामगार वस्तीत अनेक सामाजिक संस्था या काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. अशीच एक सामाजिक संस्था आहे, ती गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहेत आणि त्याच्या माध्यमातून लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचं काम करत आहेत. आपल्यासोबत एका सामाजिक संस्थे संस्थेचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल, आपल्या संस्थेचं नाव काय आणि किती वर्षापासून काम करत आहे?
मी साधारणतः दोन हजार तीनपासून रफाई वेलफेअर सोसायटीची स्थापना केलेली आहे. रफाई सोसायटीच्या वेलफेअरच्या सोसायटीच्या माध्यमातून आपण सर्व जातीय सर्व धर्माच्या लोकांसाठी एक जे गरीब लोक असतील, जर त्यांची मयत झाली तर अचानक मयत झाल्यानंतर त्यांच्यावर कुटुंबामधून जो पाच हजारचा देखील खर्च होतो ते जे करू शकत नाहीत, असा जर फोन आपल्याकडे आला तर आपण तो फोन स्वीकारतो आणि स्वतःहून त्या गरिबाच्या घरापर्यंत कफन दफनचं सामान आपण पोचवतो विनामोबदला. हे दोन हजार तीनपासून आतापर्यंत चालू आहे आणि आतापर्यंत साधारणतः एकशे सत्त्याऐंशी विविध समाजातील लोकांचे आपण मयत केलेले आहेत आणि पुढं करण्याचा आपला मानस आहे.
आता हे जे वयोवृद्ध लोक आहे असतात त्यांच्या संजय गांधी निराधार योजना असेल किंवा ज्या निराधारांच्या योजना आहेत त्यावर देखील कसं काम करताय?
दोन हजार आठ ते नऊच्या दरम्यान मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत होतो. त्यावेळेला मला राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून संजय गांधी निराधार कमिटीवर काम करण्यासाठी संधी मिळाली आणि मी त्या कमिटीवर सदस्य म्हणून गेलो. आणि दोन हजार नऊपासून ते दहापर्यंत साधारणतः तीन हजार विधवा स्त्रियांना संजय गांधी निराधारच्या माध्यमातून आपण पगार बसवण्याचं काम केलं. एक हजार आराधना बाया आहेत की ज्यांना श्रावण बाळ योजनेच्या माध्यमातून त्यांनाही आपण त्यांना पगार बसवण्याचं काम केलं. एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी संजय गांधी निराधार योजनेखाली जे अपंग लोक होते त्यांनाही आपण त्या कमिटीच्या माध्यमातून लाभ मिळवून दिला, जेणेकरून त्या कमिटीचा फायदा जास्तीत जास्त सर्वसामान्यापर्यंत पोहोचला पाहिजे याच्यासाठी आपण प्रामाणिक काम केलं. त्याच्यामध्ये मला रस आहे, त्याच्यामध्ये मला इंटरेस्ट आहे, कारण मी सामान्य कुटुंबातून आलेला युवक आहे आणि ते काम करण्यामध्ये मला संधी मिळाली आणि मी त्याच्यामध्ये चांगलं योगदान दिलं.
कोविडचा काळ कठीण असा काळ होता, तर या काळात या संस्थेच्या माध्यमातून लोकांसाठी कसं काम केलं?
सर, मी माझं भाग्य समजतो. मी दोन हजार बावीसला दोन हजार बावीसला उमरा हा हा उमरा यात्रेसाठी जाण्यासाठी मी, माझी पत्नी, माझी आई आणि माझा मुलगा असं आम्ही जाणार होतो उमरा यात्रेसाठी. आणि त्याचे पैसे आम्ही एका टूर्स अँड ट्रॅव्हल्सवाल्याला ऑलरेडी भरलेले होते. आणि अचानक काय झालं, कोरोनाचा काळ आला आणि आमचा उमऱ्याचा यात्रा, उमऱ्याचा म्हणजे जो विजा होता तो कॅन्सल झाला. आणि उमऱ्याच्या विजामधून पैसे मायनस करून आम्हाला आमचे पैसे वापस मिळाले. म्हणजे जो विजासाठी ख येणारा खर्च होता तो खर्च मायनस करून माझे पैसे साधारणतः साडेपाच लाख रुपये मला मिळाले वापस. आणि योगायोग त्याच वेळेला कोरोनाचा पिरियड आला आणि सर्व सर्वसामान्य घरा घराबाहेरील लोक येण्यासाठी बंदी झाली. कष्टकऱ्यांचं जे गरीब नई जिंदगी विभागामध्ये सर्वसामान्य कुटुंब, अन्न खाणं बार, रिक्षा चालवणारे लोक, विडी कामगार लोक, गौंडी मिस्त्री लोक, एकदम सामान्य कुटुंबात ते हे लोक, आणि त्यांचं दोन तीन दिवसामध्ये संसार उद्ध्वस्त झाला. हे लोक म्हणजे सर्वसामान्य लोक त्यांची चूल देखील चालेना. आणि मग मी माझ्या मनामध्ये विचार आला की परमेश्वराने आपल्याला ही संधी दिलेली आहे आणि ह्या संधी अशी अशी दिली की आपण उमऱ्याला जाऊन आपल्या म्हणजे मानसिक समाधान करण्यासाठी जाणार होतो आणि एक पवित्र ठिकाणी जाऊन आपल्याला समाधान करण्यासाठी जाणार होतो. आणि हेच पैसे आपण जर सर्वसामान्य कुटुंबासाठी रेशन दिलो आपण, त्यांच्यासाठी तांदूळ असेल, गहू असेल, तेल पॅकेट असेल, ह्या गोष्टी आपण किराणा दुकानामध्ये ते पैसे मी जमा केले. आणि माझ्याकडे ज्या ज्या स्त्रिया यायच्या, पुरुष यायचे, महिला यायच्या, त्यांना मी चिठ्ठी लिहून द्यायचो, या दुकानामध्ये जावा, माझं नाव सांगू नका, एवढे एवढे ही सामान घ्या. आणि ती सगळी साडेपाच लाख रुपये मी सर्वसामान्य कुटुंबासाठी रेशनच्या माध्यमातून सगळे संपवून टाकले आणि मला त्याचाच मानसिक समाधान झाला की बाबा मी गरिबासाठी काहीतरी करू शकलो.
परंतु सामाजिक काम करत असताना जे आपली कामं आहेत किंवा सर्वसामान्यांची जी कामं आहेत ती होण्यासाठी राजकीय पद देखील महत्त्वाचं असतं. तर मग आपण राजकीय राजकारणात कसं उतरलात, मग निवडणुका वगैरे लढलात का?
माझी सुरुवात ही संघर्षाची आहे. मला संघर्ष योद्धा म्हणून या विभागामध्ये ओळखलं जातं आणि मला कुठल्याही जातीचं लेबल नाही. मी शांतता कमिटी सदस्य म्हणून गेली वीस वर्ष प्रामाणिक काम करतो. सर्व समाजातील दलित असेल, धनगर समाजाचा माणूस असेल, द मराठा समाजाचा माणूस असेल, लिंगायत समाजाचा माणूस असेल, मुस्लिम समाजाचा माणूस असेल, सर्व जाती धर्माला समोर ठेवून कुठले कुठले प्रश्न महत्त्वाचे आहेत ते ते प्रश्न मी सी पीच्या माध्यमातून, ए सी पीच्या माध्यमातून शांतता कमिटीमध्ये मांडत असतो. आणि गेले वीस वर्ष नुरुद्दीन मुल्ला या या व्यक्तीला जातीचं लेबल नाही. मी माझी सुरुवात जर तुम्ही मला विचारलं, मी एक मुस्लिम युवक, मी विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून सुरुवात केली, शिवसेनेमध्ये काम करत होतो, पहिला मुस्लिम होतो मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये. आणि बरंचसं काही हे मला जातीचं लेबल नसल्यामुळे सर्व जात सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून माझ्याकडे बघितलं जायचं. आणि दोन हजार सातला स्वर्गीय जब्बार शेख हे काँग्रेसचे विष्णुपंत कोटे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते होते, त्यांना काँग्रेसचं तिकीट मिळालं आणि मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून तिकीट मिळालं आणि समोरासमोर मी त्यांच्याशी फाईट केली आणि त्यावेळेला साधारणतः शंभर एक मतांना माझा पराजय झाला. त्यांची ताकद बलाढ्य होती, मी सामान्य जमीनवरचा कार्यकर्ता होतो, माझ्याकडे अन्न खाणं बार होतं, मी कॉलेज कुमार होतो म्हटलं तरी चालेल, नवीन नवीन कार्यकर्ता होतो. आणि मला जनतेनं, नई जिंदगीतल्या जनतेनं भरभरून असा आशीर्वाद दिला. लोक काही लोक मला पैसेही दिले, मतदानही दिले आणि मी शंभर एक मतानं पडलो. त्यांचा खर्च चाळीस लाख होता आणि माझा खर्च साठ हजार होता. आणि मला पराजय झाला दुसऱ्या दिवसापासून आणि मी कामाला लागलो आणि आज देखील काम करतोय. गेल्या दोन हजार सतराच्या इलेक्शनमध्ये मी काँग्रेसच्या माध्यमातून तिकीट मागितलं होतं आणि इलेवन्थ आवरला माझं तिकीट फायनल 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 म्हणून मला नेत्यांनी सांगत आले आणि इलेवन्थ आवरला अठ्ठेचाळीस तासामध्ये माझं ए बी फॉर्म बदललं गेलं आणि माझं ए बी फॉर्म बदलून त्याच्यावर व्हाईटनर लावलं गेलं आणि माझं ए बी फॉर्म दुसऱ्याला दिलं आणि त्यामुळं माझी कोंडी झाली. इलेवन्थ आवरला माझी कोंडी झाली आणि दोन हजार सतराचं इलेक्शन माझ्या हातातून गेलं. आणि आता दोन हजार सतरानंतर आता पहिलंच इलेक्शन आता दोन हजार पंचवीसमध्ये येत आहे आणि निश्चितपणे या दोन हजार पंचवीसच्या इलेक्शनमध्ये मी जनतेच्या आशीर्वादानं, जनतेच्या सर्वसामान्य जनतेच्या म्हणजे संमतीप्रमाणे आता मी गेली दोन चार पाच महिन्यापासून सर्व शिक्षक असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, वकील असतील, सर्वसामान्य आमचे हफीज साहेब असतील, उलमा असतील, अलीम असतील, या लोकांशी चर्चा करतोय. सगळ्याचं मत एकच आहे की मुल्लाला एकतरी संधी या समाजातून मिळाली पाहिजे आणि मुल्ला हा महापालिकेमध्ये गेला पाहिजे. नुरुद्दीन मुल्ला हा सर्वसामान्याचा कार्यकर्ता आहे, गरिबांचा कार्यकर्ता आहे, समाजाचे प्रश्न मांडणारा कार्यकर्ता आहे, समाजासाठी धडपडणारा कार्यकर्ता आहे, एकतरी याला संधी मिळाली पाहिजे अशी लोकांची जनभावना आणि स- लोक लोकांचं म्हणणं आहे. आता बघू दोन हजार पंचवीस या डिसेंबरपर्यंत इलेक्शन जर लागलं तर आता कुणाची युती कोणाबरोबर होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार अजितदादा एकत्रित येतात, शिवसेना मनसे एका ठिकाणी आलेलीच आहे, काँग्रेस आणि एम I am एका ठिकाणी येणार आहे का नाही, हे काय होतंय बघून निश्चितपणे एक सीट माझ्या घरातून उभं राहील आणि ते आगामी महापालिकेमध्ये दिसेल अशा प्रकारची लोकांची इच्छा आहे आणि निश्चितपणे मी त्या पद्धतीनं मार्गक्रमण करतोय. आता परमेश्वर कुठंपर्यंत साथ देतो बघूयात.
तो solapur शहराचे अनेक प्रश्न आहेत, त्यामध्ये कामगारांचा किंवा इथला तरुण वर्ग सातत्यानं स्थलांतरित होतोय, पुणे असेल, हैदराबाद असेल किंवा मुंबई असेल. त्याचबरोबर इथल्या पाणी प्रश्न जो महत्त्वाचा आहे तो सुटताना दिसत नाही. तर मग नगरसेवक म्हणून आपल्या प्रभागातले जी कामं आहेत त्यावर कसा फोकस करणार?
निश्चितपणे या प्रश्नाशी मी सहमत आहे. हदवाड पाच मे एकोणीसशे ब्याण्णवला मजरेवाडीची म्हणजे म्हणजे मा आम्ही हदवाड होऊन महापालिकेमध्ये मर्ज झालो. ग्रामपंचायत असताना आम्ही आमच्या घराला त्रेसष्ट रुपये टॅक्स द्यायचो. आता महापालिकेमध्ये आम्ही पाच मे एकोणीसशे ब्याण्णवपासून हदवाड झाल्यानंतर आलो. आज आम्ही महापालिकेला सहा ते सात हजार रुपये टॅक्स देतो. आणि त्यावेळेला पाणी जेव्हा मिळत होतं, एक दिवसाआड पाणी आम्हाला त्यावेळेला त्या टाकीच्या माध्यमातून मिळत होतं. आज महापालिकेमध्ये सात हजार रुपये टॅक्स भरतोय, त्यापैकी साधारणतः अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये आम्ही पाण्याचे पैसे भरतोय आणि आज आम्हाला चार दिवसाआड पाच दिवसाआड पाणी मिळत आहे. म्हणजे पैसे आम्ही वर्षाचे देतो, पाणी मात्र आम्हाला पन्नास टक्केच मिळत आहे. ही खंत तर निश्चितच आहे. ज्या पद्धतीने एच एस आर टाकीपासून नई जिंदगीपर्यंत येणारी जी पाईपलाईन आहे, लोकांची संख्या वाढली, कनेक्शन वाढले, घरं वाढले, मात्र पाण्याचा पुरवठा ज्या पद्धतीनं आम्हाला मिळाला पाहिजे त्या पद्धतीनं आम्हाला पुरवठा मिळत नाही. त्यामुळं आज आमची आज देखील नई जिंदगी विभागामध्ये जी शोकांतिका आहे ती शोकांतिका पाण्याची तशीच आहे. आणि याच्यासाठी वारंवारपणे आपण झोन अधिकारी असतील, आयुक्त असतील, त्या पद्धतीचे वार्डाचे नगरसेवक असतील, त्या त्या लोकांना आम्ही निश्चितपणे या पद्धत या विषयावर बोलतच राहिलो आणि आज बोलतच असतो. मात्र निश्चितपणे या दहाच वर्षामध्ये, आता गेल्या पाच वर्षापासून तर भाजपचं सरकारच आहे, वरी सरकार त्यांचं आहे, महापालिका देखील त्यांचीच आहे, तरी देखील ज्या पद्धतीने आम्हाला पाण्याचा स्कोप मिळाला पाहिजे त्या पद्धतीने मिळत नाही. आज देखील आमच्या महिलांना कधी रात्री दीड वाजता येतं आहे, कधी पहाटे तीन वाजता येतं आहे, कधी दिवसा येतं आहे, ही शोकांतिका आहे. दुसरी महत्त्वाचा प्रश्न या हदवाडमध्ये असा आहे, आज आम्ही महापालिकेमध्ये जेवढी काही आमची घरं आहेत ती सगळी घरं आज देखील भोगवटधारक म्हणून आहेत. आम्ही नोटीरीवर आहोत, आम्ही आज देखील मालकं नाही, टॅक्स भरतो आम्ही भोगवटधारक म्हणून. तो एक प्रश्न या हदवाडमध्ये प्रॉपर्टी कार्डाचा प्रश्न solapur शहरामध्ये शहरामध्ये ज्या पद्धतीनं प्रॉपर्टी कार्ड आहे त्याच पद्धतीनं प्रॉपर्टी कार्ड आमच्या नई जिंदगी विभागातील, मजरेवाडी विभागातील, हदवाड विभागातील लोकांना मिळालं पाहिजे, ही एक माझी मनापासूनची भावना आहे. आणि त्याच्यासाठी निश्चितपणे या इलेक्शनमध्ये जर लोकांनी मला संधी दिली तर पाण्याचा प्रश्न, प्रॉपर्टी कार्डाचा प्रश्न आणि पोलीस चौकी एक आमच्या नई जिंदगीमध्ये सेपरेट असायला पाहिजे, अशा प्रकारचा एक प्रश्न आमच्या फार दिवसापासून आहे. कारण ट्रॉफिक सेक्शन रहदारीचा प्रश्न हा महत्त्वाचा आहेच. त्याच पद्धतीनं नई जिंदगी विभागामध्ये जे नवीन युवक आहेत, जे रोजगारासाठी शोधणारे लोक आहेत, काही लोक ग्रॅज्युएट होऊन बसलेले आहेत, काही लोक डबल ग्रॅज्युएट होऊन बसलेले आहेत, काही लोक इंजिनियर होऊन बसलेले आहेत. त्या लोकांना नोकरी नसल्या कारणानं संध्याकाळी आठ वाजल्यापासून रात्री एक वाजल्यापर्यंत हे टोळकं पानटपरीसमोर बसून टाइमपास करताय आणि त्यांच्या आईबापाला त्याचा त्रास होतोय. तर त्या लोकांना हाताला काम मिळालं पाहिजे, याच्यासाठी एक युनिट नई जिंदगीमध्ये कसं येईल, मजरेवाडीच्या विभागामध्ये कसं येईल, याच्यासाठी देखील मी निश्चितपणे आगामी काळामध्ये काम करेन.
बूथ बांधणी कशी असेल?
टोटली आता आमचा दोन हजार सतराचा जो प्रभाग होता सव्वीस ते सत्तावीस हजारचा होता, वीस ते बावीस बूथ आमच्याकडे होते साधारणतः. आज देखील आता तीच परिस्थिती जर जर रेग्युलर राहिली तर आमच्या विभागामध्ये तेवढेच बावीस ते तेवीस बूथ असू शकतील. एक बूथ साधारणतः साडेसातशे ते हजार आणि त्याच पद्धतीनं निश्चितपणे आमच्याकडे त्या पद्धतीनं आता सिद्धेश्वर एक ते पाच आहे, ब्रह्मदेव नगर आहे, आंबेडकर नगर आहे, लोकमान्य नगर आहे, महात्मा फुले नगर आहे आणि ह्या सगळ्या नगरामध्ये साहिल नगर असेल, काजल नगर असेल, ह्याच्याबरोबर आंतोळकर नगरचा काही भाग आहे, साईनाथ नगरचा काही भाग आहे, गैबीपीर झोपडपट्टी आहे, टंसाल कॉलनी आहे, दिलीप माने यांच्या बंगल्याच्या पाठीमागचा काही भाग आमच्याकडे आलेला आहे, आसरा सोसायटी आमच्याकडे आहे. या सगळ्याच ठिकाणी एक मुल्ला म्हणून, नुरुद्दीन मुल्ला म्हणून व्यक्तिगत माझे मित्र, व्यक्तिगत माझे शिक्षक लोक, व्यक्तिगत डॉक्टर लोक, व्यक्तिगत वकील लोक यांच्याशी माझा फार मोठा जाळा आहे. या जाळ्याच्या माध्यमातून ती यंत्रणा निश्चितपणे आगामी काळामध्ये मी लावेन आणि जिथं काही तिकीट मला मिळेल माझ्या त्या पद्धतीनं निश्चितपणे ताकदीनं लढून नई जिंदगी विभागासाठी काहीतरी एक वेगळं करेन अशा प्रकारची इच्छा माझ्या मनामध्ये आहे.
पण निवडणूक लढण्यासाठी पक्षाची आवश्यकता असते, पक्षाची ताकद पाठीमागं असणं गरजेचं असतं, तर मग कोणत्या पक्षातून निवडणूक लढण्याची इच्छा आहे?
सध्या मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचा विधानसभेचा अध्यक्ष आहे. मात्र solapur शहरामध्ये आता समीकरणानुसार युती आघाडीचा आता काळ आहे. आता शा काँग्रेसच्या काँग्रेसच्या अध्यक्षांना देखील ती आघाडी करण्यासाठी आवाहन केलेलं आहे. शरदचंद्रजी पवार गटाचे आमचे जे अध्यक्ष खरटमल आहेत त्यांनी देखील आवाहन केलेलंच आहे. आता अजितदादाचा गट हे आमच्यातूनच फुटून झालेला आहे. भविष्यात शरद पवार आणि अजितदादा एकत्रित येतील असं मला स्वतःला वाटतं आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये कुठली युती कुठं होईल, मात्र मी आता सध्या शरदचंद्रजी पवार गटामध्ये आहे. कदाचित अजितदादा आणि शरद पवार एका ठिकाणी येऊ शकतील किंवा नाही, हे परिस्थिती बघून मी निर्णय घेईन. एकतर मी शरदचंद्रजी पवार गटातून असेल किंवा दोघांची युती असेल तर तिथून असेल.
जर पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून हे मुल्लासाहेब आपल्या वार्डात काम करताना दिसत आहेत. त्याचबरोबर सामाजिक संस्थेच्या माध्यमातून लोकांचे ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचं काम करत आहेत. परंतु जे दोन हजार पंचवीसला महापालिका निवडणूक होणार आहे ती निवड लढवण्याचा निश्चय यांनी केलेला आहे. परंतु कोणता राजकीय पक्ष यांना तिकीट देते किंवा जनता कशी कौल देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राईट अँगलसाठी अशोक कांबळे, solapur.